Welcome back. आज आपण नवीन सिरीज पाहणार आहोत. कलम, त्यांनाच आपण अनुच्छेद, अनुच्छेद एकपासून अनुच्छेद तीनशे पंच्याण्णवपर्यंत आज आपण भारतीय राज्यघटनेमध्ये कलमे पाहणार आहोत. व्हिडिओची सुरुवात करूयात. भारताचे संविधान भाग एक, अनुच्छेद किंवा कलम दोनमध्ये दोन कलम सांगतो, नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. त्यामध्ये संसदेला तिला योग्य वाटतील अशा अटींवर व शर्तींवर कायद्यांद्वारे नवीन राज्य संघराज्यांमध्ये दाखल करून घेता येतील किंवा स्थापन करता येतील. कलम दोन क सांगतो, सिक्कीम हे संघराज्याशी सहयोगी करणे. संविधान अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर छत्तीसावी घटना दुरुस्ती कलम पाचद्वारे निरसित सव्वीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी व तेव्हापासून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.